नमस्कार, मी प्रेम मोरे, Thane Vaibhavच्या फेसबुक लाईव्हमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतो. ठाण्यातील टिपटॉप प्लाझामध्ये मी आता आहे. आपण पाहिलं तर नेहमीच ठाणेकरांना आरोग्याच्या दृष्टीने सुरक्षित ठेवणारे डॉक्टर्स यांचे निमा संघटनेचं आज 5वं वार्षिक संमेलन जे आहे ते ठाण्यातील टिपटॉप प्लाझामध्ये पार पडत आहे. माझ्यासोबत बोलण्यासाठी डॉक्टर मेहता मॅम आहेत, आपण यांच्याकडनं जाणून घेऊ. मॅडम, काय सांगाल आजच्या ह्या वार्षिक संमेलनाबद्दल आणि किती डॉक्टरांचा ह्यामध्ये सहभाग आहे?
ह्यामध्ये जवळजवळ 250 डॉक्टरांचा सहभाग आहे आणि आम्ही अत्याधुनिक नॉलेज त्या त्या क्षेत्रात जे पारंगत आहेत, विद्वत्तापूर्ण आहेत, अशा आमच्या डॉक्टरांकडनं आमच्या जनरल प्रॅक्टिशनर्सना देण्यासाठी खास हा आजचा दिवस आम्ही आयोजन केलेला आहे. आणि जवळजवळ 12 एक लेक्चर्स आम्ही ह्यामध्ये ठेवलेली आहेत आणि 250 जनरल प्रॅक्टिशनर्सचा ह्याच्यामध्ये सहभाग आहे. आमचा ह्याच्यामध्ये उद्देश असतो की जे काही रिसेंट नॉलेज आहे, काही रिसेंट टेक्नॉलॉजीज ज्या आमच्या फील्डमध्ये येतात, त्यांचा ज्यांना स्वतःला अनुभव आहे त्यांचे अनुभव त्यांनी आमच्याबरोबर शेअर करावेत. अशा प्रकारे आपण जास्तीत जास्त लोकांना क्वालिटी मेडिकल सर्व्हिस देऊ शकतो असं आम्हाला वाटतं.
मॅडम, साधारणतः जे आहे किती डॉक्टर स्पीकर्स म्हणून या ठिकाणी आलेले आहेत आणि किती फायदा होणार आहे ठाणे जिल्ह्यातील ह्या डॉक्टरांना?
जवळजवळ 12 ते 14 डॉक्टर्स ह्या ठिकाणी आलेत स्पीकर्स म्हणून. आणि म्हणजे जे आता हे एवढे 250 जवळजवळ जनरल प्रॅक्टिशनर्स आहेत, ते वेगवेगळ्या ठिकाणी त्यांचे क्लिनिक्स आहेत, त्यामुळे त्यांच्या क्लिनिक्समध्ये जेवढे काही पेशंट येतात त्यांना उत्कृष्ट दर्जाची मेडिकल सर्व्हिस देण्यासाठी त्यांचा बहुसंख्य समाजाला उपयोग होणार आहे. जास्तीत जास्त तळागाळातल्या लोकांसाठी हा उपयोग जास्त फायद्याचा होणार आहे. म्हणजे.
माझ्यासोबत बोलण्यासाठी डॉक्टर अमोल गीते देखील आहेत. सर, काय सांगाल, आपण देखील जे आहे या वार्षिक संमेलनाला भेट दिलेली आहे, किती महत्त्वाचं आहे अशा प्रकारचे जे आहे वार्षिक संमेलन होणं डॉक्टरांसाठी, रुग्णांसाठी आणि ठाणेकरांसाठी?
आज national integrated medical association Nima या संघटनेचं एक वार्षिक संमेलन आहे. दरवर्षी हे संमेलन या ठिकाणी घेतलं जातं आणि मेडिकल फील्ड असं आहे की दरवर्षी चेंजेस होत राहतात, नवीन नवीन टेक्नॉलॉजी येतात. जसं मॅडमने सांगितलं की नवीन नवीन टेक्नॉलॉजी असेल, नवीन उपचार पद्धती असतील, ह्या दरवर्षी येत असतात. तर लोकांना हे जे असोसिएशनचे मेंबर्स आहेत ते सर्व डॉक्टर्स आहेत आणि असे डॉक्टर्स आहेत की हे दररोज जे जनरल प्रॅक्टिस असते, म्हणजे जनतेच्या आरोग्याची काळजी घेण्याची जी महत्त्वाची भूमिका आहे, महत्त्वाची जबाबदारी त्या निमा या असोसिएशनच्या मेंबर्सची आहे. आणि ती जबाबदारी पार पडत असताना नवीन काही टेक्निक आलेलं आहे का हे जर त्यांना माहीत नसेल तर जनतेच्या आरोग्याला ते न्याय देऊ शकणार नाहीत. म्हणून अशा प्रकारच्या CMEs असतील, कंटिन्युअस मेडिकल एज्युकेशन ज्याला म्हणतो आपण, अशा प्रकारच्या ह्या ॲन्युअल कॉन्फरन्सेस असतील, ह्या दरवर्षी प्रत्येक संघटनेने घेतल्याच पाहिजेत, जेणेकरून त्या संघटनेचे सदस्य, त्या संघटनेचे सर्व डॉक्टर्स हे अपडेटेड नॉलेज घेऊन लोकांना खूप चांगल्या पद्धतीने ट्रीट करू शकतील आणि जनतेचं आरोग्य अजून सुरक्षित होईल.
डॉक्टरांसाठी किती महत्त्वाचं आहे अशा प्रकारचे जे निमा
डॉक्टरांना सुद्धा अशा प्रकारच्या ज्या काही वेगवेगळ्या कॉन्फरन्सेस आहेत आणि अशा प्रकारचे जे ॲन्युअल ज्या मीटिंग्ज असतात त्या अटेंड केल्यामुळे त्यांच्या नॉलेजमध्ये भर पडते, त्यांचं स्वतःचं काही जे स्किल आहे ते अजून इम्प्रूव्ह होतं आणि त्यामुळे लोकांना ते चांगल्या पद्धतीने अजून ट्रीट केल्यामुळे रिकव्हरी रेट वाढतो, त्यामुळे त्यांच्याकडे पेशंट्स अजून वाढतात आणि अशा पद्धतीने त्यांचा बिझनेस डेव्हलप होतो. त्यामुळे डॉक्टरांनी सुद्धा हिरिरीने अशा कॉन्फरन्सेसला आलं पाहिजे, नवीन टेक्नॉलॉजी शिकली पाहिजे, नवीन जे काही उपचार पद्धती आलेल्या आहेत त्या शिकल्या पाहिजेत आणि ते इम्प्लिमेंटसुद्धा केल्या पाहिजेत. Execution is also very important, कारण की लोकांना जर आपण चांगल्या पद्धतीने ट्रीट केलं तरच पेशंट्स तुमचे टिकून राहतील, पेशंटचा ओढ तुमच्याकडे जास्त राहील आणि तुम्ही प्रॅक्टिसमध्ये पण जास्त सक्सेस व्हाल.
नक्कीच कुठेतरी डॉक्टरांसाठी फार फायदेशीर ठरणार आहे. मी पुन्हा एकदा मेहता डॉक्टरकडे यांच्याकडे जाणार आहे. मॅडम, काय सांगाल, काही स्टॉल देखील जे आहेत ते लावण्यात आलेले आहेत, त्याची देखील कशा प्रकारे याचा फायदा होणार आहे डॉक्टरांना किंवा इथल्या प्रॅक्टिस?
आपण इथे वेगवेगळ्या फार्मसीचे स्टॉल्स आहेत, वेगवेगळ्या हॉस्पिटल्सचे स्टॉल्स आहेत. नवीन औषधं ते कुठे प्रोव्हाइड होणार, कशासाठी, त्याची संपूर्ण माहिती देणारे स्टॉल्स आहेत. त्याबरोबर आपल्या ठाणं आपलं केवढं मोठं होत चाललं आहे दिवसेंदिवस, तर वेगवेगळे हॉस्पिटल्स नवीन होतात किंवा जी आधीची अस्तित्वात असलेली हॉस्पिटल्स ती अद्ययावत स्वतःला करत असतात, त्याची सगळी माहिती या स्टॉल्सद्वारे इथे जे उपस्थित व्हिजिट्स करतात डॉक्टर त्यांना होत असते. त्यामुळे हे सगळं एक प्रकारचं स्वतःला अपडेट करण्याचं एक माध्यम आहे अशा कॉन्फरन्सेस.
नक्कीच आपण पुढं ते स्टॉल देखील पाहणार आहोत. माझ्यासोबत डॉक्टर देखील आहेत. आपण पाहतोय भव्य दिव्य अशा प्रकारचं हे निमाचं जे आहे ते वार्षिक संमेलन आहे. मोठ्या प्रमाणात ठाणे जिल्ह्यातील संपूर्ण डॉक्टर्स आणि मेडिकलची टीम, जे डॉक्टर तज्ज्ञ आहेत त्यांची टीम ह्या ठिकाणी पाहायला मिळते. आपण पाहिलं तर सकाळपासूनच जे आहे ह्या ठिकाणी हे वार्षिक संमेलन सुरू झालेलं आहे. जवळजवळ 200-250हून अधिक डॉक्टरांचा सहभाग जो आहे तो ह्या संमेलनाला मिळालेला पाहायला मिळतोय. आता मी सध्या ह्या ठिकाणी आलेलो आहे. आपण पाहतोय प्रत्येक डॉक्टरचं प्रत्येक एक वेगळा स्टॉल आहे, प्रत्येक ठिकाणची एक टेक्नॉलॉजी, प्रत्येक हॉस्पिटलचं एक नवीन व नवीन टेक्नॉलॉजी जी आहे ती माहीत होताना पाहायला मिळते. आपण पाहतोय सुसज्ज असे ठाणे शहरातील नागरिकांना जे आहे सुरक्षित ठेवण्यासाठी अशा प्रकारे जे आहे ही संपूर्ण मेडिकल टीम असते, जी कोविड काळ असेल किंवा कुठलीही आरोग्य जनक परिस्थिती उद्भवल्यास जे आहे लोकांसाठी रस्त्यावर उतरून ऑन फील्ड जे आहे काम करणारी संपूर्ण हीच ती टीम असते. ठाणे शहराला जे आहे आरोग्याच्या दृष्टीने सुरक्षित ठेवण्यासाठी मोठ्या प्रमाणात आपण पाहतोय महत्त्वाचा असा प्रकारचा हा आजचा हे होता. मॅडम, काय सांगाल, किती स्टॉल्स आहेत ह्यामध्ये आज?
मला वाटतं डॉक्टर गायकवाड अधिक जास्त, सचिन, हां, डॉक्टर सचिन जास्त.
सचिन सर, किती स्टॉलचा सहभाग आहे, काय सांगाल?
जवळपास एक 45 एक स्टॉल आहेत.
आणि ह्या प्रत्येक स्टॉलवर एक वेगळेपण आहे, बाजूला सेमिनार सुद्धा सुरू आहे.
हां, हो, वेगळे पण म्हणजे प्रत्येक कंपनीचे प्रोडक्ट्सचे त्यांचे त्यांचे त्यांनी डिटेल्स दिलेले आहेत. इवन काही हॉस्पिटल्स आहेत, मोठे मोठे हॉस्पिटल्स आहेत जे सगळ्या सेवा पुरवतात, म्हणजे जवळपास एन्जिओग्राफीपासून ते कार्डियाकपासून ते किडनीपासून ते सगळ्या सेवा पुरवतात. अशा मोठे मोठे हॉस्पिटल्स आहेत तिथे त्यांनी थोडे आम्हाला योगदान दिलेलं आहे त्यांचं आमच्या.
निमाच्या माध्यमातून किती फायदा होणार आहे येत्या काळात?
निमाच्या माध्यमातून जवळपास तुम्ही बघायला गेलं तर जे जनरल प्रॅक्टिशनर जेवढे जेवढे आहेत ते सगळे अर्ध्यापेक्षा जास्त निमाचे डॉक्टर आहेत, BMS doctor. आज खेडेपाड्यात पण तुम्ही जाऊन बघितलं तर निमाचे सर्वात जास्त डॉक्टर्स आहेत जे लोक रुग्णांना सेवा देत आहेत. म्हणजे अशा रिमोट एरियात पण आमचे डॉक्टर सगळे तिकडे सेवा देत आहेत.
नक्कीच कुठेतरी ठाणे जिल्ह्यातील नागरिकांना सुरक्षित ठेवण्याच्या दृष्टीने संपूर्ण हे डॉक्टरांची टीम तुम्ही पाहताय, जे हे यांचं हे 5वं वार्षिक संमेलन आहे. मी पुन्हा डॉक्टर मेहता यांच्याकडे जातो. मॅडम, काय सांगाल?
हे जे आहे ना, हा स्पेशल स्टॉल ह्याच्यासाठी आहे की आयुष्यमान भारत डिजिटलमध्ये सगळे जेवढे आयुष अंतर्गत, आयुषमध्ये आयुर्वेद, योगा, युनानी, सिद्धा आणि होमिओपॅथ अशा पॅथीजमधले जेवढे डॉक्टर्स आहेत त्यांचं एक प्रकारे डिजिटल रजिस्ट्रेशन इथे होतं, ते आपलं सेंट्रल गव्हर्नमेंटकडे जाणार आहे. असा एक विशेष स्टॉल आम्ही आज इथे ठेवलेला आहे की ज्यांना इथे डायरेक्ट त्यांचं रजिस्ट्रेशन होऊ शकेल.
नक्कीच रुग्णांसाठी कुठेतरी रुग्णांना कुठल्याही प्रकारचा त्रास होऊ नये, शासकीय योजना ह्या रुग्णांपर्यंत कशा पोहोचवल्या जातील ह्या संपूर्ण गोष्टी आजच्या ह्या प्रदर्शनामध्ये आपल्याला पाहायला मिळालेल्या आहेत. त्यामुळे नक्कीच खूप सुंदर असा उपक्रम जो आहे तो निमाच्या माध्यमातून राबवण्यात आलेला आहे. आपण पाहतोय संपूर्ण हे निमाची टीम आहे, संपूर्ण ठाणे शहराला, ठाणे जिल्ह्याला सुरक्षित ठेवण्याच्या दृष्टीने हेच जे आहेत ऑन फ्रंट वर्क म्हणून काम करतात, ग्राउंड लेवलला काम करतात, ही संपूर्ण त्या डॉक्टरांची टीम आहे. आणि त्यांच्या माध्यमातून हे आता हे निमाच्या माध्यमातून 5वे वार्षिक संमेलन हे ठाण्यातील टिपटॉप प्लाझामध्ये पार पडताना पाहायला मिळते. सध्या 200हून अधिक डॉक्टर्स जे आहेत ते ह्या ठिकाणी आहेत. विविध नवीन नवीन टेक्नॉलॉजीच्या दवागोळी असतील किंवा अत्याधुनिक यंत्रणा सामुग्री असेल, ह्याचा संपूर्ण गोष्टींची माहिती ह्या ठिकाणी संपूर्ण शहरातील जिल्ह्यातील डॉक्टरांना एकमेकांपर्यंत पोहोचत असल्याचं सध्या समोर चित्र आपल्याला पाहायला मिळतं. आपण पाहतो हीच ती तज्ज्ञ डॉक्टरांची संपूर्ण टीम आहे ज्यांच्या माध्यमातून ठाणे शहराला सुखरूप जे आहे ते ठेवलं जातं. प्लॅटिनम हॉस्पिटलचे देखील डॉक्टर आहेत माझ्यासोबत बोलण्यासाठी. सर, काय सांगाल, किती महत्त्वाचं आहे आजच्या काळात अशा प्रकारे निमाचं हे वार्षिक संमेलन होतं?
खूप महत्त्वाचा साहेब यो असा निमाचा असा प्रोग्राम झाला की प्रत्येक डॉक्टर एकमेकांशी बोलणं पण येतं आणि एकमेकांचं नॉलेज ते शेअर करता येतं. आणि आम्ही दुसऱ्या कंपनीला जाणतो, हॉस्पिटलला जाणतोय, म्हणजे त्यांच्याकडे फॅसिलिटी कुठली, आमच्याकडे फॅसिलिटी कुठली, ते आपण एक शेअर करू शकतो, एकमेकांना हेल्प होतं. खूप महत्त्वाचं आहे असं म्हणतो.
नक्कीच कुठेतरी एकमेकांना मदत होणार आहे, रुग्णांना त्याची मदत होणार आहे. डॉक्टरांच्या टेक्नॉलॉजी ज्या आहेत त्या प्रत्येक रुग्णापर्यंत पोहोचतात ह्या उद्देशाने अशा प्रकारे ह्या निमाचा स्तुत्य उपक्रम राबवताना पाहायला मिळतो. त्यामुळे नक्कीच कुठेतरी निमाच्या माध्यमातून ठाण्यातील या टिपटॉप प्लाझामध्ये हे 5वं वार्षिक संमेलन अशा प्रकारे पार पडताना पाहायला मिळत आहे. ठाण्यातील अशा ताज्या घडामोडींसाठी ठाण्याच्या फेसबुक, इन्स्टा आणि ट्विटर अकाउंटला फॉलो करा, तसेच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.